अगदी सुंदर डिजिटल लिलन माझ्याकडे आहे, तुम्ही बघत असतील तर हिचा लुक जो येतो ना खूप सुंदर हिचा लुक येत असतो. चेक्स प्रिंट मध्ये असो की डॉट प्रिंट मध्ये असो की हेवी वर्क मध्ये असो की नॉर्मल वर्क मध्ये असो, लाईट कलर असो की डार्क कलर असो. तर एक काम करा, स्क्रीनवरती नंबर दिलाच गेलाय, त्याच्यावर कॉल किंवा मेसेज करून तुम्ही सगळ्या प्रकारचं पीडीएफ मागू शकता. नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशन मध्ये. आणि अजमेरा फॅशन जे आहे ना हे स्वतः मॅन्युफॅक्चर आहेत आणि स्वतः हे प्रोडक्ट बनवत असतात आणि हे होलसेल मार्केट आहे. तुम्हाला माहिती असेल अजमेरा फॅशन मध्ये सगळ्या प्रकारचे पॅटर्न इथं भेटून जातात, हर व्हेरायटी इथं भेटून जात असते, म्हणून काळजी नका करू. जर का तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनचे जोडून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. कलेक्शनची गोष्ट करू ना तर आपल्याकडे खूप सारे कलेक्शन आहेत, त्यातलेच कलेक्शन मी आणले आहेत सुंदर असे लिलन साडी विथ कॉटन साडीचं कलेक्शन. कारण तुम्हाला माहिती आहे आता झाली सुरू गरमी, म्हणून ते कलेक्शन आता जास्त करून यूज करत असतात आणि त्याचे डिमांड सुद्धा असते, म्हणून तुम्ही लास्टपर्यंत माझा व्हिडिओ नक्कीच बघा. आणि माझं नाव आहे सपना पाटील. तर आजचे कलेक्शन काय आहे ते बघूया आपण. आधी मी तुम्हाला दाखवणार आहे लिलनची साडी. अगदी सुंदर डिजिटल लिलन माझ्याकडे आहे, तुम्ही बघत असतील अगदी सुंदर. आणि तुम्हाला आवाज सुद्धा येत असेल ना थोडा, तर ते आहेत कस्टमरांचे, काही लाईव्ह कस्टमरांची परचेजिंग चालू आहे म्हणून थोडासा आवाज तुम्हाला येणारच. तुम्ही बघत असतील माझ्याकडे एकदम सुंदर कलेक्शन आहे, लेटेस्ट पॅटर्न आहेत, ते जास्त करून ट्रेंडिंग मध्ये चालत असतात आणि ते आहे म्हणजे लिलनची साडी. आता जो लिलन साडी आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज भेटून जाते, अगदी सुंदर पॅटर्न्स आपल्याला भेटून जात असतात. तुम्ही बघत असतील याच्यामध्ये जर का तुम्हाला डार्क कलर हवे असतील, लाईट कलर चार्ट हवे असतील ना तर सगळ्या प्रकारचे कलर्स आपल्याला याच्यामध्ये भेटून जातात, म्हणून काळजी नका करू, सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स आपल्याकडे आहेत. पण एक आहे की तुम्हाला कशा प्रकारे पॅटर्न्स ठेवायचे, तुमच्या एरिया वाईज कसे प्रोडक्ट चालत असतात. घरून जर का बिझनेस तुम्ही स्टार्ट करत आहात ना, घरून बसून बिझनेस स्टार्ट करायचा, आपल्या एरिया वाईज कसं प्रोडक्ट चालत असतं, कुठले प्रोडक्ट घालत असतात, लेडीज आहेत कशा प्रकारचे गर्ल्स आहेत, काय वेअर करत असतात ते आपल्याला माहिती पाहिजे. त्याचनंतर हा माझ्याकडे सुंदर असा लिलनची साडीच आहे, पण लाईट कलर चार्ट आहे. आधी आपण बघितला होता डार्क कलर चार्ट, आहे तुम्हाला लाईट कलर चार्ट मध्ये. त्याचनंतर आपण ऑल ओव्हर साडी बघूया कशा प्रकारे आहे. ही आहे तुम्हाला ट्रेडिशनल साडी, कारण जेव्हा आपण हिला वेअर करतो ना तर हिचा लुक जो येतो ना खूप सुंदर हिचा लुक येत असतो आणि तुम्हाला प्रॉपर तरीकेने पॅकिंग याला फ्रेश केली गेलेली असते. अगदी सुंदर याच्यामध्ये आपल्याला व्हेरायटी सुद्धा भेटून जात असते. तुम्ही बघत असतील माझ्याकडे जो कन्सेप्ट आहे ना अगदी सुंदर आणि लेटेस्ट आहे लाईट कलर चार्ट मध्ये. आपण बघूया पूर्ण साडी कशा प्रकारे आपल्याला ही साडी भेटून जाते. तुम्ही बघत असेल अगदी सुंदर हा पॅटर्न माझ्याकडे आहे. आणि साडीची लेंथची गोष्ट करू ना तर आपल्याकडे लेंथ पूर्ण भेटून जाते, सहा तीसचा पूर्ण लेंथ आपल्याला भेटून जात असतो. तुम्ही बघत असतील हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. सिल्वरचं याच्यात पूर्ण काम ऍड केलं गेलेलं आहे, म्हणून याचा जो लुक येतो ना अगदी सुंदर याचा लुक येत असतो. व्हेरायटी आपल्याकडे खूप सारी भेटून जाते, तुम्ही बघत असतील. आणि जो बुट्टा तुम्ही बघत आहात ना अगदी सुंदर हा बुट्टा तुम्हाला भेटून जातो. तुम्हाला अजून एकदा सांगणार आहे की साडींमध्ये तुम्हाला दुसऱ्या शॉपवरती किंवा दुसऱ्या मार्केटला तुम्ही जाणार ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला कट भेटत असतो कमी, पण आपल्या इथे ना फुल लेंथ तुम्हाला भेटून जाते. म्हणजे लेंथ असो की तुम्हाला चौडाई असो, सगळ्या प्रकारचे जे पण पॅटर्न असतात ना ते फुल तुम्हाला भेटत असतात. म्हणजे सहा तीस फुल कट तुम्हाला भेटून जातो. त्याच नंतर माझ्याकडे सुंदर आहे ग्रे कलर आणि त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण दिलं गेलेला आहे सुंदर असा वर्क केला गेलेला आहे. ही तुम्हाला भेटून जाते कॉटन साडीच. अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो आणि तिच्यामध्ये छोट्या छोट्या बॉर्डरचं वर्क केलं गेलेलं आहे, तुम्ही बघत असतील. ऑल ओव्हर जी साडी आहे ना अगदी सुंदर ही तुम्हाला भेटून जाते. आणि याच्यामध्ये काय आहे ना प्रिंटेड सुद्धा केले गेली विथ याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण वर्क ऍड केलं गेलं आहे, म्हणून याचा जो लुक येतो ना अगदी सुंदर याचा लुक तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील ऑल ओव्हर जी साडी आहे ना ही तुम्हाला खूप सुंदर सोबर पॅटर्न मध्ये भेटते आणि ही धुतल्यानंतर अगदी सॉफ्ट होऊन जात असते. कारण आहे ना आपण एक दोन वॉश करतो ना तर हा कपडा जो असतो ना कॉटनचा सॉफ्ट होत असतो, म्हणून तुम्ही काळजी नका करू. जेव्हा पण तुम्ही घेतायत कपडा कॉटनचा तेव्हा थोडा हार्डनेसच तुम्हाला वाटेल, पण जेव्हा आपण एक दोन वॉश झाल्यानंतर तो सॉफ्ट होऊन जात असतो. त्याचनंतर माझ्याकडे आहे सुंदर प्रिंटेड साडी कलेक्शन, अगदी सुंदर आहे हा पॅटर्न. बघूया आपण कशा प्रकारे आहे. ग्रीन कलर आहे आणि त्याचमध्ये तुम्हाला पूर्ण प्रिंटेडचं काम केलं गेलंय विथ चेक्सचं काम याच्यात ऍड केलं गेलंय, म्हणून याचा जो लुक वाढवतोय ना तो आहे चेक्स, कारण चेक्स मध्ये सुद्धा आता जास्त करून डिमांड आहे. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर हा पॅटर्न माझ्याकडे आहे. वाव, खूप सुंदर चेक्स पण आहेत, त्याच्यामध्ये प्रिंट पण आहेत आणि सुंदर असा पल्लू तुम्हाला ऍड केला गेलेला आहे. अगदी सुंदर कलेक्शन आहे आपल्याकडे, व्हेरायटी म्हणजे खूप सारी आहे. चेक्स प्रिंट मध्ये असो की डॉट प्रिंट मध्ये असो की हेवी वर्क मध्ये असो की नॉर्मल वर्क मध्ये असो, लाईट कलर असो की डार्क कलर असो, सगळ्या प्रकारचे कलेक्शन आपल्याला भेटून जातात अजमेरा फॅशन मध्ये. त्याच नंतर माझ्याकडे अजूनही कलेक्शन आहेत. हा सुंदर असा कॉटन आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलरचा वर्क मध्ये मी दाखवलं. त्याच नंतर आपल्याकडे आहे सुंदर असा कॉटन फॅब्रिक मध्ये लाईट कलर चार्ट आणि तो कलर आहे म्हणजे बेबी पिंक कलर. अगदी सुंदर हा सॉफ्ट आहे, अगदी कपडा जो आहे ना त्याचा सॉफ्ट कपडा तुम्हाला भेटून जातो, तुम्ही बघत असतील. वाव, याच्यामध्ये तुम्हाला आहे ना बनारसी जी बॉर्डर आहे ना तिचं काम ऍड केलं गेलंय. म्हणजे ही जी बनारसी बॉर्डर तुम्ही बघत आहात ना तिचं काम ऍड केलं गेलेलं आहे आणि छोट्या बुट्टींचं काम याच्यात केलं गेलेलं आहे आणि हेवी पल्लू याच्यात दिला गेला आहे. अगदी सुंदर याचा जो कॉम्बिनेशन केला गेला आहे ना डार्क लाईटचा वर्क याच्यात ऍड केला गेला आहे. ऑल ओव्हर साडी जेव्हा आपण बघतो ना खूप सुंदर ही वाटत असते, तुम्ही बघत असतील. अगदी सुंदर हा कन्सेप्ट आहे आणि ही वस्तू तुम्हाला मी जस्ट दाखवले सॅम्पल. जर का तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून तुमचा बिझनेस स्टार्ट करत आहे तर ते कलेक्शन तुम्हाला आहे ना सेट टू सेट घ्यायचे असतात, म्हणजे पाच पीस, सहा पीस, आठ पीसांचा सेट असतो, म्हणजे हे सेट टू सेट घ्यायचे असतात. आता तुमच्या मनामध्ये एक विचार आला असेल की मी प्राइस तुम्हाला का नाही सांगत, कारण मी कमेंटमध्ये वाचलं होतं की मित्रांनो मी प्राइस या कारणामुळे नाही सांगत की तुम्ही जेव्हा पण, अ, अजमेरा फॅशनशी जुडून बिझनेस करत आहात आणि जेव्हा समोरच्या कस्टमरांना तुम्ही हे प्रोडक्ट देत आहेत तर त्यांना ही प्राइस माहीत असणार, म्हणून तुम्ही त्यांना सेल आउट नाही करू शकत. जर का तुम्हाला प्राइस जाणायची असेल, अजूनही कलेक्शन बघायचं असेल तर एक काम करा, स्क्रीनवरती नंबर दिलाच गेलाय, त्याच्यावर Call किंवा मेसेज करून तुम्ही सगळ्या प्रकारचं पीडीएफ मागू शकतात. साडी असो, गाऊन, क्रॉप टॉप, कुठल्याही प्रकारचं पीडीएफ असो ते मागून तुम्ही पर्चेसिंग करू शकतात. मग तुम्ही इथे येऊन सुद्धा करू शकतात आणि तुम्ही घरी बसल्या सुद्धा पर्चेसिंग करू शकतात. आणि जोपर्यंत तुमचं पार्सल तुमच्यापर्यंत नाही पोहोचत तोपर्यंतची जिम्मेदारी असते अजमेरा फॅशनची. जर काही तुम्हाला विचारायचं तर विचारायचं असेल तर कमेंट बॉक्स दिलंच आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कुठलेही प्रश्न विचारू शकतात आणि कसं कलेक्शन तुम्हाला वाटलं तेही मला सांगू शकतात, कुठला व्हिडिओ तुम्हाला पुढचा बघायचा आहे तेही मला सांगू शकतात. भेटूया आणखी आपण सुंदर सुंदर कलेक्शन सोबत. जातोया, नमस्ते.